प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 21 मेच्या भागामध्ये हर्ष सांगत असतो, आता आपल्या दोघांचाही जो कोणी दुश्मन आहे तो दुश्मन गेलेला आहे सावनी. आता फक्त माझा एकच दुश्मन राहिलेला आहे आणि त्या दुश्मनला संपवायचा आहे. यावरती सावनी सांगते, सागर. त्यावरती आता इकडे हर्ष म्हणतो, मुळातच या सगळ्यामध्ये सागर आहे ना, सागरला ज्या वेळेला मुक्ताच्या जाण्याची बातमी कळेल ना त्याच वेळेला त्याचा जीव गेलेला असेल आणि त्यामुळे त्याला मारण्याची वेगळी काही गरज आहे असं मला वाटत नाहीये. सावनी म्हणते, मग तू माझ्याकडे का बघतोयस? म्हणजे म्हणजे तुझी दुसरी दुश्मन म्हणजे मी का? यावरती तो सांगतो, हो, तू माझी दुश्मन आहेस. यावरती सावनी म्हणते, अरे मी तर तुला मदत केली, तू या सगळ्यामध्ये मला मारणार आहेस. यावरती तो म्हणतो, नाही, मी तुला मारणार वगैरे काही नाहीये, पण मी तुला पोलिसांच्या ताब्यात देऊ शकतो. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, हे काय करतोयस तू? यावरती हर्ष म्हणतो, तू पोलिसांना माझं नाव सांगितलंस ना, मी तुला पळून जाण्यासाठी मदत करत होतो, पण तू पोलिसांना माझं नाव सांगून मला अटक करायला लावलीस आणि त्याचाच मी बदला घेणार आहे. तुला आता मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ बघून पोलीस तुला अटक करून घेऊन जातील. सावनी म्हणते, तू इतक्या नीच पातळीला कसं काय उतरू शकतोस? त्यावरती हर्ष सांगायला लागतो, हे बघ, मी नीच पातळीला उतरण्याच्या पेक्षा तू जे काही केलंस ना ते बघ. मुळातच जर का त्या दिवशी आदित्य गेला असता ना तर माझा बदला इथेच पुरा झाला असता. मग तुम्हाला वेगळा कोणता बदला घेण्याची मला गरज पडली नसती. मुक्ता, तू, सागर, तुम्हाला तिघांना ठिकाणीच मी आता संपवलं असतं आणि मग मात्र मला कोणता वेगळा बदला घ्यायची गरज नव्हती. पण ती मुक्ता टिवटिव करत आली आणि तिने आता आदित्यला वाचवलं आणि त्यानंतर म्हणून म्हणून मला हे सगळं करायला लागलं. आता हर्षने आपल्या तोंडानेच कबूल केलेलं असतं की त्यानेच आदित्यला बोरवेलमध्ये ढकललेलं आहे. तोपर्यंत इकडे आता मिहीर येतो आणि तो कंटिन्युअसली सागरला कॉल करत असतो. त्यावरती मग आता इकडे इंद्रा सांगते, काय रे मिहीर, सागर कॉल का नाही उचलत आहे? मिहीर म्हणतो, मला काही कळतच नाहीये, पण तू काळजी करू नकोस, दादूस आहे ना, दादूस या सगळ्यामध्ये काहीतरी कामानिमित्त गेला असेल. तितक्यात स्वाती येते आणि स्वाती सांगते, मम्मी तुझ्या गोळ्या घे. यावरती मग आता ती इंद्राला गोळ्या देते आणि आता ती सांगते, तू टेन्शन घेऊ नको, दादूस येईल, तू तुझं बीपी वाढवून घेऊ नको. हे सगळं चालू असताना दार वाजतं. दार वाजल्यावरती दारामध्ये मिहिका असते. मिहिकाला पाहिल्यावरती इकडे आता स्वाती दार तर उघडते, पण दार उघडून नाक मुरडत ती आत येते आणि त्यावरती इंद्रा म्हणते, कोण आहे? त्यावरती आता ती सांगते, मिहिका आले. मिहिकाला पाहिल्यावरती इंद्रा म्हणते, काय ग, तू तर कोल्हापूरला गेली होतीस ना, कोल्हापूरला तुझ्या कामाचं झालंय ना, मग तू इकडे पुन्हा का आलेली आहेस? यावरती मिहिका म्हणते, नाही, कामाचं तर माझ्या झालेलं आहे, पण ना माझं इकडचं थोडंसं डॉक्युमेंट्सचं काम बाकी होतं आणि ताईची सुद्धा भेट घ्यायची होती म्हणून मी इकडे आलेली आहे. असं म्हणत असताना सारखी सारखी मिहिका आपलं पोट आपल्या ओढणीने लपवण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला हे सगळं आता स्वाती पाहते आणि स्वाती विचार करते, काहीतरी गडबड आहे, ही काय लपवती आहे? असं म्हणत असताना आता इकडे ती मिहिकाला ए तरी मिहिका, तुझी जाडी वाढले का, तुला कोल्हापूर जरा चांगलंच मानवलेलं दिसतंय असं म्हणायला लागते. इकडे तोपर्यंत आता इकडे ती सांगायला लागते, मुक्ताताई आणि आता जिजू कुठे आहेत? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लकी, हर्षवर्धनने खूप मोठा तमाशा केला होता. त्यावरती इंद्रा सांगते, हो, तुझ्या नवऱ्यानी खूप मोठा तमाशा केला इकडे. आणि मग काय तमाशा केला आणि कशा प्रकारे हर्षने आता इकडे बोरवेलमध्ये आदित्यला टाकलं, मग त्यानंतर मुक्ता आणि सागरने काय काय हे केलं आणि त्याला कसं वाचवलं, हे सगळं सगळं आता इकडे मिहिकाच्या समोर येतं आणि मिहिकाला जबरदस्त धक्काच बसतो. मिहिका विचार करते, हर्ष इतक्या नीच पातळीला खाली उतरलेला आहे, त्याला या सगळ्यामध्ये आता शिक्षा तर व्हायलाच पाहिजे. असं म्हणत आता CCTV फुटेजमध्ये हर्षचं फेसिंग दिसल्याचं सुद्धा आता मिहिकाला सांगितलं जातं. मिहिका या सगळ्यामध्ये आपल्या पोटावरती हात ठेवून तिकडून जात असताना स्वाती पुन्हा एकदा हे सगळं पाहते आणि स्वातीला कन्फर्म होतं काहीतरी गुड न्यूज आहे, पण मिहिका लपवते का आहे हे तिला कळत नसतं. म्हणून आता ती तिच्या मागोमाग येते आणि मिहिका, खरंच तुला कोल्हापूर चांगलंच मानवलंय, अगं जाड झालेस तू. मिहिका म्हणते, जाड आणि मी? नाही नाही, जाड वगैरे काही नाहीये. यावरती स्वाती म्हणते, असं कसं जाड नाही, अगं दिसतंय की. काय झालंय, तू एक काम कर, तू काय कर माहितीये का, तू वजन कर ना, तू वजन केलंस तर तुला नक्कीच समजेल की या सगळ्यामध्ये तू जाड झालेस ते. असं म्हटल्यावरती मग आता मिहिका म्हणते, ठीक आहे मी बघते, आणि मिहिका निघून जाते. मिहिका निघून गेल्यावरती इकडे आता स्वाती लागते इंद्राच्या कानाला आणि ती इंद्राला सांगायला लागते, मम्मी मला काय वाटतं माहितीये का, या मिहिकाचं काहीतरी वेगळंच चालू आहे. यावरती ती म्हणते, काय काय चालू काय म्हणजे काय? यावरती इंद्राला ती सांगते, अगं मला वाटते मिहिका प्रेग्नेंट आहे, बघ ना तिचं पोट बघितलंस का, चांगलंच बाहेर आलेलं आहे ते. असं म्हटल्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, काय? आणि सगळ्यांना वाटतं की हे हर्षवर्धनचं बाळ आहे आणि हर्षवर्धन या सगळ्यामध्ये या बाळाचा बाबा आहे असं आता सगळ्यांना वाटायला लागतं. पण तोपर्यंत इकडे आता हर्ष आलेला असतो आणि तो सांगतो, माझा बदला पुरा झालाय, तू या सगळ्यामध्ये सावनी अडकलेस. सागर तसंही मुक्ताला पाहिल्यावरती वेडा होऊन जाईल, तो ज्यावेळेला मुक्ताला या अवस्थेमध्ये पाहिल तेव्हा त्याचं वेड पूर्णपणे टोकाला जाईल, तो असाही संपून जाईल. तितक्यात सागर येतो आणि हर्षच्या थोबाडीत देतो. हर्ष म्हणतो, तू थोबाडीत दे नाही तर काही कर, पण आत्ता आत्ता या सगळ्यामध्ये त्याचा काही उपायच नाहीये. काय झाले माहितीये का, मुक्ताला तिकडे सावनीने मारून टाकले आणि मुक्ता तिकडे पडलेली आहे आणि सावनीचं आता ही पोलिसांच्या मध्ये मी आता फोटो देणार आणि सावनीला या सगळ्यामध्ये अडकवून टाकणार आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे हे सगळं चालू असताना त्याच वेळेला सागर सांगतो, अच्छा तुझ्या पापाचा घडा भरलाय. यावरती आता इकडे हर्ष म्हणायला लागतो, तुला कळत नाहीये का मी काय बोलतोय ते, तुला समजत नाहीये का? अरे मुक्ता तिकडे मरून पडलेली आहे, जा जा तिला बघ जा. असं म्हटल्यावरती आता इकडे सागर सांगतो, तुलाच फक्त काय नाटकं करता येतात का, आम्हाला सुद्धा येतात की करता. असं म्हणत सागर आता हर्षला चांगलंच फटकार.
आणि म्हणतो, हे बघ, हा तुझा डाव नाही आहे तर हा डाव आमचा होता. असं म्हटल्यावरती हर्षला कळतच नाही की आपल्यासोबत काय गेम झालाय, म्हणून तो मागे वळून पाहतो. तर मागे वळून ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला सावनी सांगत असते, मुक्ता उठ, मुक्ता उठ असं म्हणत ती आता मुक्ताला उठायला सांगते. ज्या वेळेला मुक्ता उठते त्यावेळेला खऱ्या अर्थाने आता हर्ष फसतो आणि त्यावेळेला मुक्ता आपला प्लॅन सांगते. तिने आता रक्ताच्या पिशव्या या आपल्या पोटाला बांधलेल्या असतात आणि त्याच पिशवीवरती आता इकडे वार केलेला असतो तो म्हणजे सावनीने. आणि त्यानंतर सागर फाडकन थोबाड फोडतो आणि म्हणतो, माझ्या मुलाला बोरवेलमध्ये ढकलून त्याला मारण्याचा प्रयत्न करतेस का? तुला लाज नाही त्याला वाटत तुला? असं म्हणत त्याला आता फटकारतो. सावनी थोबाडीत देते, मुक्ता थोबाडीत देते, सगळेजण थोबाड थोबाड त्याला आता थोबडतात. आणि त्यानंतर मग आता सागर म्हणतो, हा तुझा डाव नव्हता तर हा आमचा डाव होता. मग डाव काय होता हे सगळं सगळं सांगितलं जातं. आणि त्याच वेळेला सागरला मुक्ताने मेसेज करून ठेवलेला असतो. या मेसेजमध्ये मुक्ताने सांगितलेलं असतं की मी या लोकेशनवरती चालले, तुम्ही त्या लोकेशनवरती पोहोचा आणि त्या लोकेशनवरती पोहोचून आता ताबडतोब तुम्ही इकडे म्हणजे हर्षला पकडण्यासाठी पोलिसांना घेऊन या. असं म्हटल्यावरती मग आता सागर इकडे त्या लोकेशनवरती पोलिसांना घेऊन निघालेला असतो. आणि ज्या वेळेला पोलिसांना घेऊन तो येतो तोपर्यंत इकडे आता सावनीने हर्षला गुंडाळत ठेवलेलं असतं. त्यावरती हर्ष आता म्हणायला लागतो, हर्ष म्हणायला लागतो की तू माझा प्लॅन ऐकलास आणि माझाच प्लॅन ऐकून माझ्यावरतीच उलटवायला निघालीस का? यावरती ती सांगायला लागते, तू माझ्या मुलाला या सगळ्यामध्ये आता किडनॅप केलंस आणि ते करून सुद्धा तू त्याला मारण्याचा प्रयत्न केलास आणि मी गप्प बसेन असं तुला वाटलंच कसं? असं म्हणत आता इकडे हे सगळी भांडणं चालू असताना मग आता हर्ष सांगायला लागतो, तुम्ही तिघांनी मिळून मला फसवलेलं आहे. तितक्यात पोलीस येतात. पोलीस आता हर्षला अटक करतात. ज्या वेळेला पोलीस हर्षला अटक करतात त्यावेळेला निघताना सुद्धा हर्ष धमकी देतो की तुम्ही या सगळ्यामध्ये मला आता अडकवण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे ना, तुम्हाला एकेकाला भारी पडेल भारी, मी तुम्हाला सोडणार नाहीये. इकडे त्यानंतर मग आता हर्ष निघून गेल्यावरती मुक्ता सागर एकमेकाला सांगत असतात की हे तुझ्यामुळे शक्य झालं. सागर म्हणतो मुक्ताला तुझ्यामुळे शक्य झालं, मुक्ता सागरला तुझ्यामुळे शक्य झालं. त्यावेळेला सावनी म्हणते, तुम्हाला असं म्हणायचं आहे का की thank you Savani? यावरती मग आता मुक्ता म्हणते, बरोबर आहे, तुझ्या मदतीशिवाय हे सगळं झालंच नसतं, कारण काट्यानेच काटा काढता येतो ना. सावनी म्हणते, म्हणजे काय तुला म्हणायचंय? यावरती मुक्ता म्हणते, म्हणजे आता सागर म्हणतो मी सांगतो, एक कपटी माणूस दुसऱ्या कपटी माणसाला बरोबर हँडल करू शकतो ना, म्हणूनच हे सगळं. यावरती सावनी म्हणते, म्हणजे तुमची आता इकडे मदत करून झाली, मग माझी गरज संपली का? सागर म्हणतो, हो, तुला तुझे जे काही मदत केलेस ना त्याचे जे काही पैसे आहेत ना, हे पैसे लवकरात लवकर पोहोचते होतील, आता अजिबात त्याची काळजी करू नकोस. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे ते दोघंजणं निघतात घरी यायला. ज्या वेळेला दोघंजणं घरी येतात त्यावेळेला स्वाती म्हणते, काय झालं? मग आता सांगायला लागतो सागर, सगळं सगळं ठीक झालेलं आहे. त्या हर्षला जेलमध्ये पाठवलेलं आहे. यावरती सागर म्हणतो, आता आदित्यला कसलीही भीती राहिलेली नाहीये. आदित्य या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा निवांतपणे बाहेर खेळू शकतो, निवांतपणे बाहेर वावरू शकतो, असं म्हणत आता इकडे सगळेजण खूपच खुश असतात आणि आदित्य या सगळ्यामध्ये आता निवांत राहू शकतो म्हणून इंद्रा खूप खुश होते आणि इंद्रा या सगळ्यामध्ये आता आभार मानायला लागते आई एकविरेचे. आई एकविरा सगळं काही ठीक करणार असं म्हणायला लागते. त्यानंतर सागर सांगतो, आता सावनीसुद्धा आपल्या घरात येणार नाहीये, सावनी नावाची बॅच सुद्धा आपल्या घरातली संपलेली आहे, असं म्हणत सागर या सगळ्यामध्ये आता सावनीचा सुद्धा आपण गुड बॉय घेतलाय हे सुद्धा घराच्यांना सांगतो. त्यानंतर आता इकडे घडणारा प्रकार पुढचा वेगळाच असतो. पुढे या सगळ्यामध्ये इकडे मिहिका प्रेग्नेंट आहे ही न्यूज स्वाती सगळ्यांना सांगते. स्वाती सांगते, मला माहिती आहे की मिहिका प्रेग्नेंट आहे. आणि त्यावरती मग आता इकडे इंद्रा म्हणते, मला काय वाटतं माहिती आहे का, त्या हर्षपासून तुझ्या बाळाला लांबच ठेव, त्या हर्षची सावलीसुद्धा तुझ्या बाळावरती पडू देऊ नको. त्यावरती मिहिका सांगते, हर्ष ह्या बाळाचा बाबा नाहीये. त्यावरती सगळ्यांना धक्का बसतो, मग बाळाच्या बाबा कोण आहेत? त्यावरती मिहिका सांगते मिहीर. आणि त्याच वेळेला नेमकी कोमल तिकडे आलेली असते. कोमल ज्या वेळेला तिकडे येते ती हे सगळं ऐकते आणि कोमलला जबरदस्त धक्काच बसतो. कोमल या सगळ्यामध्ये हादरते आणि तिच्या हातातून असलेली पिशवी खाली निसटते. सत्य जेवढं आता लपवण्याचा प्रयत्न मिहीरने केलेला असतो ते सगळं सत्य एकदम विचित्र पद्धतीने बाहेर आल्यामुळे आता इकडे कोमलला जबरदस्त धक्का बसतो.